वंदे मातरम मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी गिळूसकर. मित्रांनो, आपल्या मुंबईला अदानी अंबानीने अगदी गिळंकृत करून टाकलेलं आहे. अदानी अंबानीने मुंबईच विकत घेतली आहे आणि हे आता मुंबई गुजरातला घेऊन जाणार आहे, अशा वल्गना केल्या जात आहेत. मित्रांनो, अदानी अंबानी उद्योगपती, या उद्योगपतीचं सरकार आता स्थापन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जे राज्य सरकार आहे, जे आता भूतो न भविष्यतो आपला विजय करून आलेलं जे राज्य सरकार आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी तो कार्यभार सांभाळलेला आहे. अशा सा धुरा सांभाळणारे ह्या तिघांचं जे सरकार आहे, म्हणजे युतीचं, महायुतीचं सरकार, हे अदानी अंबानीचं सरकार आहे. अदानी अंबानी ह्या सरकारला चालवतोय असं म्हटलं जाते. अदानी अंबानींनी ही अख्खी मुंबईच विकत घेतली आहे, गिळंकृत केलेली आहे, असे आरोप लावले जात आहेत. मित्रांनो, अदानी अंबानी अदानी अंबानी हा जो आरोप लावला जातोय त्याला कारण काय आहे? आणि अनेक उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेलेत हे अदानी अंबानी किंवा अनेक गुजराती उद्योजक असंही म्हटलं जाते. मग मित्रांनो, माझ्यासमोर एक प्रश्न निर्माण झाला, हे अदानी अंबानी गुजरातमध्ये उद्योगपती झालेत, ते एका रात्री झालेत का? एका रात्री अचानक उठले आणि दुसऱ्या दिवशी उद्योगपती झालेत, अरबो करबोची त्यांनी संपत्ती गोळा केली, असं झालं का? मित्रांनो, जरा उत्तर द्या तुम्ही, आम्ही हा प्रश्न करतोय तुम्हाला. एका रात्री हे उद्योगपती बनले का? मित्रांनो, उद्योगपती असो किंवा एखादा कार्य असो, एखादा प्रकल्प असो किंवा साधं एका मुलाला जन्माला घालायचं असेल तरी नऊ महिने वाट बघावी लागते. म्हणजे एका रात्री कुठलीही गोष्ट घडत नाही, त्यासाठी मेहनत केली जाते, त्यासाठी परिश्रम केला जातो आणि त्यानंतर अशा घटना घडतात. मित्रांनो, लक्षात आलं का? हे अदानी आणि अंबानी एका रात्री उद्योगपती बनलेले नाही आहेत, ना की कुठल्या सरकारने त्यांना उद्योगपती बनवलेले आहे, ना कुठल्या पक्षाने त्याला उद्योगपती बनवलेले आहे. मग हे अशो असे जे उद्योगपती बनलेत आणि ते गुजरातमध्ये, मग महाराष्ट्रामध्ये का नाही बनले? मग महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये का नाही बनले? सर्वात मोठी आर्थिक राजधानी मुंबई आणि या मुंबईचा सर्वात मोठा जवळचा तिथला रहिवासी तो म्हणजे मराठी माणूस. मग त्या मराठी माणसामधील एखादा उद्योगपती का नाही बनला आणि का बनू दिला गेला नाही? का नाही बनला यापेक्षा तो का बनू दिला गेला नाही?
हाही प्रश्न माझा आहे. आता बघा काय प्रश्न केला जातोय की त्या अदानीने ती धारावीची झोपडपट्टी गिळंकृत केली, अदानीने इलेक्ट्रिसिटी गिळंकृत केली, अंबानीने अमुक केलं, अंबानीने तमुक केलं, असे आरोप लावले जात आहेत. मग मित्रांनो, ह्या प्रकारचा एक मराठी माणूस मग एखादा कुलकर्णी म्हणा किंवा एखादा यादव म्हणा, जाधव म्हणा, असा एखादा नावरूपीला का आला नाही, का उद्योगपती झाला नाही, का तो उद्योगपती बनू शकला नाही? ह्या प्रश्नाचं उत्तर कोण देऊ शकतो का? जर एखादा मराठी माणूस उद्योगपती बनायला निघाला की त्याच्या मार्गामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात आणि अनेक अडचणी निर्माण करणारे हेच आहेत मित्रांनो. खुद्द मला आलेले अनुभव आहेत. मी एक विसा विकासक म्हणून काम करतोय, डेव्हलपर म्हणून काम करतोय. त्या काळामध्ये जो मला अनुभव आलेला आहे त्याला कारण हीच लोक आहेत, नगरसेवक, आमदार, खासदार यांचाच. मग तिथे रोखणारा कोण आहे? तो सुद्धा मराठी. मग नक्की नक्की याला कारणीभूत कोण आहे? मग असा एखादा उद्योगपती का तयार नाही झाला? याची कधी पडताळणी केली का? हे आता जे बोंबलत आहेत अदानी अंबानीच्या विरोधात, आणि ह्याच अदानी अंबानीच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये त्यांचे हे सुपुत्र नाचायला जातात, त्याचा तुम्ही त्या विघ्न लग्न सोहळ्यामध्ये लग्न सोहळ्यामध्ये ह्याच उबाठाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र नाचताना तुम्ही बघितलं असाल, त्यावेळी त्यांना ती शरम वाटली नाही का? आपण एका गुजरात्याच्या लग्नामध्ये त्या ज्यांनी आपले उद्योग पळवले, आपली मुंबई गिळंकृत केली, अशा एका उद्योगाच्या उद्योगाच्या लग्नामध्ये, त्याच्या मुलाच्या लग्नामध्ये आपला पोर नाचतं मंचावरती, त्याची यांना शरम वाटली नाही का? त्यावेळी त्यांना हा अदानी अंबानी दिसला नाही का? ज्यावेळी हे अगदी पदर पसरून झोळी घेऊन यांच्या दरबारात जातात, यांच्या दरवाज्यात जाऊन उभे राहतात, त्यावेळी ह्यांना शरम वाटत नाही का? मित्रांनो, मराठी माणूस हा फक्त नोकरदार म्हणूनच स्वतःला धन्य मानतो.
मग त्याला जबाबदार कोण? तो गुजराती का? ते गुजरात सरकार का? किंवा हे तिथून बनवून आलेले टायकून का, उद्योगपती अदानी अंबानी? मित्रांनो, हे हास्यास्पद आहे आणि घृणास्पद सुद्धा आहे. आम्ही कोणाला बनायला द्यायचं नाही आणि आणि काय करायचं, आपण त्यांच्या रस्त्यामध्ये काटे टाकायचे. आता हे जे तिघंजण आहेत ह्या सरकारची धुरा वाहणारे, हे कोण आहेत? मराठीच आहेत ना. देवेंद्र फडणवीस मराठी, एकनाथ शिंदे मराठी, अजितदादा पवार सुद्धा मराठी आहेत. मग मला सांगा, असे मराठी माणसं, ह्या महाराष्ट्राचे सुपुत्र, ह्या महाराष्ट्रातले एक कार्यकर्ते, एक नेते, हे जे सरकार चालवते ते मराठीच आहेत ना, मग त्यांना विरोध का? हास्यास्पद आहे की नाही मित्रांनो? मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा ही विलायस कोणी लावली? याची मातीमोल कोणी केलं? मराठी ज्या शाळा होत्या महापालिकेच्या, मुंबई महापालिकेच्या, त्या विध्वंस कोणी केल्या? बर्बाद कोणी केल्या? पंचवीस वर्ष यांच्याकडे सर सत्ता होती महापालिकेची, त्यावेळी त्यांनी हे का केलं नाही? किंवा एखादा उद्योजक का बनवला नाही? अदानी अंबानीसारखा एखादा उद्योजक का बनवू शकला नाही? त्यांच्याच घरातला, त्यांच्याच घराण्यातला एखादी व्यक्ती उद्योगपती का बनवू शकली नाही? हाही माझा प्रश्न आहे. यांच्याकडे कसलेच उद्योग नाही, कसलेच व्यवसाय नाही आहे, पण यांच्याकडे आर्थिक संपन्नता आहे. एक नव्हे तर दोन दोन त्यांचे बंगले आहेत, दोन मातोश्री आहेत. म्हणजे दोन मातोश्री आल्या कुठून? साधा सरळ प्रश्न आहे. हे जे आरोप लावतायत अदानी अंबानीवरती, विद्यमान सरकारवरती, त्यांनी हे उत्तर द्यावे. आता त्यांनी तो वचननामा सादर केला, त्या वचननाम्यामध्ये जे काय त्यांनी वचनं दिली आहेत ती वचनं ह्यांनी पंचवीस वर्षात, गेल्या पंचवीस वर्षात का पूर्ण केली नाहीत? ती अजून पूर्ण करायची का राहिलीत? हा प्रश्न ह्या मुंबईमधील मराठी माणसांनी त्यांना विचारावा. पंचवीस वर्ष तुमच्या हातात ती सत्ता होती, मग त्या सत्तेचा फायदा घेऊन ही जर तुम्ही गोष्टी, तुमचे वचनं पूर्ण करू शकत असाल आज परत एकदा तुमच्या हातात महापालिका दिल्यानंतर, तर त्यावेळेला त्या पंचवीस वर्षात का करू शकलात नाही तुम्ही? म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? किती तोंडाला पानं पुसायची, किती अदानी अंबानी करायची. तुमच्याकडे कर्तृत्व नाहीये, तुमच्याकडे क्षमता नाहीये, म्हणून तुमच्या घराण्यातला सुद्धा एखादी व्यक्ती अदानी अंबानी बनला नाही. त्यांच्या दरवाज्यात, त्यांच्या चौकटवर जाऊन, त्यांच्या उंबरठ्यावर जाऊन झोळ्या पसरल्या तुम्ही.
मग मराठी माणसाला एखादा उद्योजक, उद्योगपती, एखादा व्यावसायिक बनायला तुम्ही किती सपोर्ट केला, किती सहकार्य केलं हेही सांगा. हा माझा एक प्रश्न आहे एका मराठी माणसाचा. मित्रांनो, मराठी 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 बस, याच्या पलीकडे यांचं राजकारण गेलंच नाही. सं ही संघटना स्थापन झाली, त्या संघटनेच्या स्थापनेपासून मराठी हा मुद्दा लावला गेला आहे, अगदी धरून ठेवलेला आहे. मग एवढ्या वर्षात त्या एकोणीसशे पासष्ट पासून जी स त्यांनी ही संघटना स्थापन केली त्या दिवसापासून आज तक मराठी माणसाचा उद्धार का होऊ शकला नाही? एकदा राज्य सरकारमध्ये यांची सर सत्ता होती, मुख्यमंत्री शिवसेनेचा होता, त्या पाच वर्षात असं काय केलं की मराठी माणसाचा उद्धार झाला? त्या पंचवीस वर्षात असं काय केलं की मराठी माणसासारखा उद्योगपती तयार झाला? बस झाला, तोंडाला पानं पुसणं बस झालं. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हेच ते वास्तव आहे आणि हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. आणि नोकरदार न राहता, दुसऱ्याच्या दरवाज्यात चपरासी न बनता आपण व्यावसायिक आणि उद्योजक व्हावं. आणि त्यासाठी यांची सुद्धा आवश्यकता नाही आहे, तुमच्या मानसिक स्थितीची आवश्यकता आहे, तुमच्या इच्छाशक्तीची आवश्यकता आहे त्या मराठी माणसाच्या, की आपल्याला उद्योजक व्हायचं आहे, आपल्याला व्यावसायिक व्हायचं आहे. बरेच जण काय माहिती आहे का मित्रांनो, एखादं दुकान घेतात आणि ते दुकान चालवायला देतात कोणाला, तर गुजरात्याला. आणि हे काय करतात तर दुसऱ्याच्या दरवाज्यात जाऊन नोकरी करतात. मग तिथे तर गुजराती उद्योगपती व्यावसायिक मोठा झाला की मग त्याला शिव्या घालणारे हेच लोक असतात. हास्यास्पद आहे की नाही मित्रांनो? ही गोष्ट, हे वास्तव, हे समजून उमजून घेऊन निर्णय घेणं आवश्यक आहे, तो सुद्धा मराठी माणसाला. या मुंबईची वाताहत लागण्याला कारण काय आहे हे शोधून काढण्याचा आवश्यकता आहे. त्याच्यावरती मी चर्चा केली आहे, अनेक वेळा चर्चा केली आहे, अनेक व्हिडिओमधून केली आहे. उघडा डोळे नीट पहा. अदानी अंबानींनी ही मुंबई विकून खाल्लेली नाही आहे, तर ही मुंबई विकून कोणी खाल्ली आहे याचे पुरावे तुमच्यासमोर आहेत. अगदी डोळे उघडून बघा, कान टवकारून ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्सला मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.